मित्रांनो, आज जे तुम्हाला सांगणार आहोत ते ऐकण्यासाठी मन कणखर असलं पाहिजे, कारण ही घटना फक्त बातमी नाही, ही एका आईच्या हृदयातून निघालेली त्या क्षणाची किंकाळी आहे, जी आकाशाला भिडली, पण तिच्या 3 वर्षांच्या चिमुकलीला वाचवू शकली नाही. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे गावात शांत दुपार अचानक काळोखात बदलली. अंगणात खेळणारी, अजून नीट बोलायलाही न शिकलेली निरागस छोटीशी परी काही क्षणांत मानवरूपातील राक्षसाच्या तावडीत सापडली. चॉकलेटचं आमिष आणि निष्पाप विश्वास. पुढचे काही मिनिटे एवढे भयान, एवढे अमानवी होते की त्या ठिकाणी आजही उभं राहिलं तरी गावकऱ्यांच्या अंगावर काटा येतो. मोबाईल टॉवरच्या मागील ओसाड जागेतून मिळालेल्या रक्ताच्या खुणा आणि झुडपात पडलेलं ते लहानसं निर्जीव शरीर पाहून अनुभवी पोलिसांच्याही हातापायाला थरकाप उडाला. त्या मुलीच्या नाजूक चेहऱ्यावरचे ओरखडे, डोक्यातील दगडाने मारून केलेल्या खोल जखमा आणि गळा दाबल्याने निघालेला निळसरपणा, सगळं काही एवढं भीषण होतं की तपास अधिकाऱ्यांनी स्वतः कबूल केलं, असं दृश्य आयुष्यात पहिल्यांदाच बघतो आहोत. गावात रडणाऱ्या महिलांचे ओरड, वडिलांच्या पायाखालची जमीन सरकलेली. आई तर त्या मुलीचं रक्ताळलेलं अंग मिठीत घेऊन बसली होती. माझ्या लेकीने काय पाप केलं होतं, हा प्रश्न पूर्ण गावाला पोखरत आहे. मित्रांनो, ही कथा नाही, ही एक भयाण वास्तव घटना आहे आणि या पुढच्या काही मिनिटांत आपण त्या दिवसाचं सगळं दृश्य एक एक करून उलगडणार आहोत. घटनेचा दिवस, रविवारची शांत दुपार. रविवारची शांत दुपार होती. गावात कुठेच गडबड नव्हती. घराघरांतून फक्त भांड्यांचा आवाज, एखाद्या गायीचा हंबरडा आणि दूरवर शेतात काम करणाऱ्या लोकांच्या हाका ऐकू येत होत्या. या शांततेतच एका घराच्या अंगणात 3 वर्षांची छोटीशी मुलगी तिच्या खेळण्यात गुंग होती. हातातल्या एका तुटलेल्या बाहुलीला ती सतत झुलवत होती आणि आई स्वयंपाकघरात काम करत होती. आईचे लक्ष थोड्याशा वेळासाठी वळले आणि हाच तो क्षण ठरला मुलीसाठी घातक. गावातीलच एक 24 ते 26 वर्षांचा तरुण तिथून गेला. मुलीला एकटी पाहून त्याने तिला गोड आवाजात हाक मारली, "ये, चॉकलेट देतो." ती चिमुकली त्याच्याकडे वळली. निरागस डोळ्यांत उत्सुकता होती. चॉकलेट मिळणार या आनंदात ती उभी राहिली आणि त्याच्यामागे चालू लागली. मुलाला हे कळत नाही की निष्पापपणा किती धोकादायक ठरू शकतो. तो तिला घरापासून थोडं दूर नेऊ लागला, गावाच्या सिसेरेपार भागात. तिथे मोबाईल टॉवर होता. लोक क्वचितच तिथे जात, त्यामुळे ती जागा पूर्ण ओसाड. वाटेत त्या मुलीने एकदा मागे पाहिलं. तिच्या आईच्या अंगणाचा टोक दिसेनासा झाला होता. त्या क्षणी जर कुणी पाहिलं असतं, जर कुणी आवाज दिला असता, तर तिचं संपूर्ण आयुष्य वाचलं असतं. पण त्यावेळी कुणीही नव्हतं. टॉवरच्या मागे झुडपाजवळ पोहोचल्यावर आरोपीनं आजूबाजूला पाहिलं, कोणी नाही. मुलगी त्याच्याकडे चॉकलेट मागत उभी होती.
आणि इथूनच सुरू झाला तो काळा, भयंकर नराधमपणाचा प्रवास, ज्यामुळे महाराष्ट्र हादरला. नराधमपणाचा कळस. मोबाईल टॉवरच्या मागे पोहोचताच आरोपीचं खरं रूप बाहेर पडलं. काही क्षणांपूर्वी गोड आवाजात बोलणारा तो तरुण आता राक्षसासारखा दिसत होता. चॉकलेट देतो म्हणणाऱ्या हातांनीच त्याने त्या चिमुकलीचा हात जोराने पकडला. अचानक झालेल्या या बदलामुळे मुलगी घाबरून रडू लागली. तिने पळण्याचा प्रयत्न केला, पण तिची छोटीशी पावलं त्या राक्षसी पकडीसमोर काहीच नव्हती. तिथे कुणीही नसल्याची खात्री करून त्याने ती मुलगी जबरदस्तीने जमिनीवर ढकलली. दगड, काटे, कचरा वजा काहीच भान न ठेवता ती जमिनीवर आपटली. तिच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली, पण ओसाड जागेत तिचा आवाज वाऱ्याबरोबर हरवून गेला. आरोपीनं तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि तिच्या निष्पाप शरीरावर जखमांवर जखमा निर्माण झाल्या. त्या निष्पाप मुलीला कळतही नव्हतं की तिला काय होतं आहे. ती फक्त रडत होती, आईला हाक मारत होती, पण आईपर्यंत आवाज पोचण्यासारखं अंतरही नव्हतं आणि तिचं नशीबही. अत्याचारानंतर मुलगी अजूनही हलत होती, रडत होती आणि आरोपी घाबरला. तिला जिवंत सोडल्यास पकडला जाईल हा विचार त्याच्या मनात आला. मग त्याने तिच्या लहानशा गळ्याला दोन्ही हातांनी दाबलं. ती धडपडत होती, तिचे हात हवेत उडत होते, शरीर थरथरत होतं आणि काही क्षणांनी तिचा आवाज मंदावायला लागला. पण एवढ्यावरही त्याचा राक्षसीपणा संपला नाही. मुलीचा श्वास अजून चालू असल्याचं पाहून त्याचा संताप वाढला. जवळच पडलेला एक मोठा दगड त्याने उचलला आणि त्या मुलीच्या डोक्यावर जोरजोरात आपटू लागला. प्रत्येक वारानंतर रक्त उडत होतं आणि शेवटी ती चिमुकली शांत झाली. कायमची. तपास आणि आरोपीची अटक. पोलिसांना माहिती मिळताच संपूर्ण गावात गोंधळ उडाला. लहानशा मुलीचा निर्जीव देह पाहून स्थानिक पोलीस स्टेशनमधील अधिकारी काही क्षण शब्दच हरले. पण वेळ वाया घालवण्यास त्यांच्याकडे मुळीच अवकाश नव्हता, कारण हा गुन्हा जितका भयान तितकाच पुराव्यांचा मागोवा घेणं कठीण होतं. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम पोहोचली. जमिनीवर रक्ताचे अर्धवट सुकलेले ठसे, मुलीच्या कपड्यांचे फाटलेले तुकडे आणि पायाचा हलका ओला ठसा हे काही निर्णायक सूत्र होते. टॉवरच्या मागून बाहेर पडणारा एक पावलांचा ट्रेल लांबपर्यंत जात होता. पोलिसांनी त्या दिशेने शोध सुरू केला. गावातील काही लोकांनी एका तरुणाला दुपारी त्या भागात जाताना पाहिल्याचं सांगितलं. त्याचं नाव चर्चेत आलं, विजय संजय खैरनार, काही वृत्तांनुसार शेखर खैरनार. पोलिसांनी त्याला ताबडतोब शोधून काढलं. तो स्वतःला निरपराध दाखवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याच्या कपड्यांवर सुकलेल्या चिखलाचे डाग, हातांवर दिसणारी ओरखड्यांची खूण आणि त्याचा तणावग्रस्त चेहरा वजा सगळं काही संशय अधिकच वाढवत होतं. सखोल चौकशीत त्याचे उत्तर ढळत गेले. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळावरून घेतलेले नमुने, पावलांचे ठसे आणि त्याचे चप्पलवरील मातीचे अंश पूर्णपणे जुळत होते. पोलिसांनी त्याला तत्काळ अटक केली. गावाबाहेर थंड वाऱ्यात उभ्या पोलीस जीपकडे आरोपीला नेताना जमावाचा आवाज वाढत होता, फाशी द्या, फाशी द्या. पोलिसांनी गर्दीला आवर घालत आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये कडक सुरक्षा देऊन ठेवले. या प्रकरणी POCSO, हत्या, IPC 302 आणि अत्याचाराची गंभीर कलमे लावण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आता या तपासावर केंद्रित झाले.
गावाचा संताप. मुलीचा मृतदेह झुडपात आढळल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि काही क्षणांत संपूर्ण डोंगराळे गाव जणू स्तब्ध शांततेत बुडून गेलं. आई घटनास्थळी पोहोचली तेव्हा जमिनीवर पडलेलं ते छोटंसं शरीर पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिने मुलीला उचलून जवळ घेतलं. तिच्या छातीवर ठेवलेलं लहानसं डोकं हलतही नव्हतं आणि आईच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू तिच्या मुलीच्या चेहऱ्यावर पडत होते. आई काही बोलूही शकत नव्हती. शब्द जणू घशातच अडकले होते. फक्त तिचा कंप पावत असलेला आवाज ऐकू येत होता. माझ्या बाळाला काय केलं? माझ्या देवदूतानं कोणाचं काय बिघडलं होतं? वडील घटनास्थळी पोहोचले तेव्हा दोन पोलिसांनी त्यांना धरून उभं केलं. मृत मुलीकडे पाहताच ते हंबरडा फोडून खाली बसले. त्यांची छाती उसळत होती, हात थरथरत होते आणि ते एकच म्हणत होते, माझं मूल परत दे. कोण घेऊन गेलं माझं आयुष्य? गावकरी या दोघांकडे पाहून स्वतःला आवरू शकत नव्हते. पुरुषांच्या डोळ्यांतही अश्रू होते आणि राग अंगात उसळी मारत होता. गावभर एकच आवाज घुमत होता, ही मुलगी आमची होती, तिला न्याय हवा. जेव्हा आरोपीला पोलिसांनी जीपेत बसवलं तेव्हा गाव एकाच आवाजात संतापाने थरथरत होतं. कुणी दगड फेकत होतं, कुणी पोलिसांना विनवण्या करत होतं, साहेब, हा राक्षस जाऊ देऊ नका, आमच्या लेकीचं ऋण आम्हाला फेडायचं आहे. त्या दिवशी गावात कुठेच सामान्य आवाज नव्हता. फक्त रडणाऱ्या कुटुंबाचा ओरडा, गावकऱ्यांचा संताप आणि एका मुलीच्या हरवलेल्या श्वासांची भयाण शांतता. समाजाला आवाहन. मित्रांनो, 3 वर्षांची ती चिमुकली या जगात खूप काही पाहण्याआधीच निघून गेली. तिचं आयुष्य अजून सुरूही झालं नव्हतं. तिच्या छोट्या पायांनी अजून शाळेची पायरीही चढायची होती. तिने अजून आई बघ मी काय केलं असं म्हटलंही नव्हतं. पण एका राक्षसी मनाने तिचं संपूर्ण भविष्य, संपूर्ण अस्तित्व काही मिनिटांत संपवलं. हे केवळ एका कुटुंबाचं दुःख नाही, हा संपूर्ण समाजाचा अपमान आहे. कारण मुलं सुरक्षित नाहीत याचं सर्वात मोठं उदाहरण या घटनेनं दाखवून दिलं. त्या आईचा हंबरडा, वडिलांच्या डोळ्यांतलं शून्य आणि गावभर पसरणारी नसांची टणटण वजा, हे सगळं आपल्याला जागं करण्यासाठी पुरेसं आहे. आपण सगळे म्हणतो की अशी घटना होऊ नये, पण प्रश्न असा आहे, आपण या गोष्टी थांबवण्यासाठी खरंच पुरेसं जागरूक आहोत का? मुलं एकटं दिसली की आपण त्यांच्याकडे लक्ष देतो का? गावात किंवा परिसरात कुणाचं वागणं संशयास्पद वाटलं तरी आपण पुढे येतो का? की आपण गप्प बसतो आणि नंतर अशा बातम्या ऐकून हातावर हात धरून बसतो? ही घटना सांगते, जिथे समाज जागा असतो तिथे राक्षसांना संधी मिळत नाही. म्हणूनच प्रत्येक घर, प्रत्येक पालक, प्रत्येक शेजारी आपल्या भागातल्या प्रत्येक मुलासाठी जबाबदार आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळणं अत्यंत आवश्यक आहे. तो न्याय फक्त शिक्षेने नाही, तर समाज जागा झाला तरच पूर्ण होईल. मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की अशा घटना थांबायला हव्यात, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, मुलींना न्याय मिळावा. जय हिंद.